एक बाद, दोन बाद. अतिशय सुंदर, पुन्हा एकदा बाजी मारली सोन्यावर खटावकरांनी. सेमीफायनल 3चा निकाल. सेमीफायनल 3चा निकाल. तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न गणेश जाधव धकटवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती वसलेल्या सोन्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. दकडवाडीकर राजाबरोबर कोण पळाला आणि बैलगाडी मालक आपल्या मालकाचं सुद्धा नाव सांगून जा.
पट्टीचा नियम, पट्टीच्या पट्टी पाय असला तर चालतो, पट्टीच्या पुढं पाय असला तर चालत नाही. हा सुट्टी मेकरचा जरी पाय पुढं असला तरी नाही चालत, पट्टी असला तरी चालतो.
वा वा, सेमीफायनल या मैदानातला 4 वळवायचंय. 4 मध्ये 1 जय हनुमान प्रसन्न मोने बाईकरचा साज सुलतान, 2 वरती स्वराली संदीप म्हात्रे प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, 3 वरती हर हर महादेव सर्जा राणा फॅन्स क्लब सागर नवनाथ पोतेकर कुळकजाई.